नमस्कार, सृजन निर्मिती यूट्यूब चॅनलमध्ये मी रावसाहेब गोरे आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपण गुगल निर्मित आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित असणारे रीड अलोंग या ॲपबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मराठी आणि इंग्रजी या विषयाचे वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी हे ॲप अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहे. चला तर या ॲप विषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपण जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर. चला तर आपण आलेलो आहोत मोबाईलच्या स्क्रीनवर. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी प्ले स्टोअरवर आपल्याला जायचं आहे. ए पहा, या ठिकाणी जो बॉक्स केला आहे ना त्या प्ले स्टोअरवर आपल्याला जाऊन इथं आपल्याला प्ले स्टोअरला टच करायचं आहे. आता प्ले स्टोअरला इथं आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्चमध्ये read R E A D read along A L O N G हे पहा, read along R E A D R E A D A L O N G हे असं टाकायचं आणि या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे. आता सर्च केल्यानंतर इथं या ठिकाणी हे पहा, हे निळ्या रंगाचं जे आहे या ठिकाणी हे पहा, हे या ठिकाणी इथं आपल्याला इन्स्टॉलला जाऊन या ठिकाणी आपल्याला टच करायचं आहे. हे पहा, शंभर टक्के ॲप डाउनलोड झालेला आहे. आता पुढील प्रक्रिया आपण आता ॲप डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ओपन इथं टच करायचं आहे. आता पहा, आता या ठिकाणी या ठिकाणी ही जी मुलगी आहे हिचं नाव आहे दिया. आता या हे जे चित्र आहे दिया, याला जर आपण टच केलं तर ती बोलते. बोटानं आपण त्याच्यावर टच केलं की ती बोलते. पहा काय बोलते ते आता.
तुमच्या लहान मुलांनी वाचायला शिकावी असे तुम्हाला वाटत असलेल्या भाषेवर टॅप करा.
पहा, म्हणजे आपल्या मुलाने किंवा कोणती भाषा शिकावं असं आपल्याला वाटतं त्या भाषेवर टच करा म्हणते. आता या ठिकाणी वेगवेगळे दिलेले आहेत, हिंदी प्लस इंग्रजी. आपल्याला जर समजा मराठी आणि इंग्रजी या भाषेतून शिकायचं असेल वाचन तर आपण या ठिकाणी आपण इथं आपण टच करू शकतो.
ठीक आहे, तुमची लहान मुले मराठी आणि इंग्रजी वाचायला शिकतील. पुढे सुरू ठेवण्यासाठी या हिरव्या बटणावर टॅप करा.
आता ह्या हिरव्या बटनावर आपण इथं टच करूयात.
तुमची लहान मुले मोठ्याने वाचत असताना मी ते ऐकते आणि ती अडखळतात तेव्हा त्यांना मदत करते.
म्हणजे वाचन करत असताना ही जी आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित असणारे हे जे कॅरेक्टर आहे दिया नावाचं, हे मुलं जर कुठं अडखळले तर ते लगेच त्या ठिकाणी मदत करते की हा शब्द असा उच्चारायचा नाही, अशा पद्धतीनं उच्चार उच्चारायचा आणि ते लगेच त्याचं कौतुकही करते. आता आपण ह्या हिरव्या जो बाण आहे याच्यावर इथं क्लिक करूयात.
लहान मुले ही समतल केलेल्या शेकडो गोष्टींमधून निवडू शकतात. ती उत्तम वाचू लागली की शिफारशी बदलतात.
आपण आता परत हिरव्या बटनवर टच करूयात.
लहान मुले वाचत असताना तारे मिळवू शकतात आणि बॅज अनलॉक्स करू शकतात.
म्हणजे मुलांनी पुस्तक वाचलं, एक पुस्तक वाचले की मुलांना त्या ठिकाणी अशा प्रकारचे हे जे आहे तिथं हे हे मुलांना असे तारे भेटतात आणि वेगवेगळ्या प्रकारचं बक्षीसही मुलांना मिळतं. आपण आता परत हिरव्या बटनावर टच करूयात.
आम्ही कोणती माहिती गोळा करतो आणि ती कशी वापरतो हे समजून घेण्यासाठी कृपया ही सूचना पूर्णपणे वाचा.
हे सूचना व्यवस्थित वाचून घ्यायची आणि मग हे समजलं हे जे आहे या ठिकाणी इथं याला आपण क्लिक करूयात.
Look. A new profile is created for you.
हे पहा, जर आपल्याला समजलं नसेल तर आपण हे जे दिया नावाचं कॅरेक्टर आहे याला आपण बोटानं टच करू शकतो.
Tap on your profile.
हे पहा, हे म्हणत आहे टॅप ऑन your profile. प्रोफाईलला आपण इथं टच केल्यानंतर हे पहा कुठं आपण गेलो. हे पहा, हे पेन्सिलचं जे चित्र दिसते ना, हे पेन्सिलचं चित्र, हे पहा, हे पेन्सिलचं जे चित्र आहे इथं इथं आपल्याला टच करायचं आहे. इथं टच केल्यानंतर काय येते पहा, येथे तुमचे नाव एंटर करा. आता इथं जे तुमचं नाव असेल ते इंग्रजीतून करा किंवा इथं भाषा बदलून आपण इथं आपण नाव आपण टाईप करू शकतो. आता या ठिकाणी समजा हे माझं नाव या ठिकाणी टाकतो, रावसाहेब गोरे. आता <clears throat> हे पहा, इथं वेगवेगळ्या प्रकारचे इथं चित्र आहेत. आपल्याला जे चित्र कुठलं याच्यातलं आवडतं ते चित्र आपण असं सिलेक्ट करू शकतो. हे पहा, आणि हा जो इथला हिरवा बाण आहे हे राईट केलेलं, याला आपण इथं तर क्लिक करूयात. हे पहा, आता ही रावसाहेब गोरे नावाची प्रोफाईल तयार झाली. आता एखाद्याच्या घरी जर समजा दोन मुलं असतील तर किंवा आई वडील किंवा अशा वेगवेगळ्या एका घरामध्ये आपण दोन तीन चार वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोफाईल, अरे पहा नवीन प्रोफाईल तयार झाला आहे, तयार करा. तर याच्यावर जर आपण टच केलं तर अजून जर समजा या ठिकाणी जर आता दुसरं आपण तयार केलं, आता समजा नाव टाकलं इथं, समजा आता माझ्या मुलीचं नाव टाकतो या ठिकाणी, हे पहा वैभवी गोरे. आता या ठिकाणी आपल्या हे वरच्या चित्रामध्ये हे आपण चित्र निवडलं, ह्या वरचे जे चित्र दिसते ना याच्यापैकी एकाला टच करायचं आणि ह्या या ठिकाणी राईटला आपण टच करायचं. हे पहा दोन प्रोफाईल तयार झाल्या. तर यासारखे आपण अजून एखादी प्रोफाईल तयार करायची, आईची, वडिलाची, असे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोफाईल या ठिकाणी आपण तयार करू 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 शकतो. आता आपल्याला समजा पुस्तकं वाचायला सुरुवात करायची. आता हे रावसाहेब गोरे कोण आहे, हे मी आहे. समजा आता वैभवी गोरे तिला त्या नावावर टच केलं तर तिचे तिचे स्वतंत्र तिला जे स्टार मिळालेले आहेत ते तिच्या प्रोफाईलमध्ये जमा होतात. आता पहा, आता हे रावसाहेब गोरे जे नाव आहे या ठिकाणी इथं आपण आता टच करूयात. आता इथं टच केल्यानंतर पहा हे नवीन टॅब ओपन झालेली आहे. आता या ठिकाणी पहा, इथं कोणत्या ठिकाणी, हे पहा इथं मराठी आणि इंग्लिश असं या ठिकाणी इथं लिहिलेले आहेत, बरोबर. तर आता काय करायचं आहे, समजा आपल्याला मराठीच्या गोष्टी वाचायच्यात तर आपण काय करायचं, त्या मराठी नावावर आपण टच करायचं, ते लगेच
मराठी गोष्टी.
हे पहा त्या तिथं टच केल्याबरोबर हे पहा हे ह्याला जर ह्या दियावर जर आपण टच केलं,
आज वाचण्यासाठी यांमधून गोष्ट निवडा.
हा पहा आता याला टच केल्यानंतर काय म्हणली ती ही दिया, आपण परत ऐकूया.
आज वाचण्यासाठी यांमधून गोष्ट निवडा.
आता आज वाचण्यासाठी यामधून गोष्ट निवडा असं दिया आपल्याला सांगत आहे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आता आता इथं पहा, आपण जर आपण जर असं बोटानं स्क्रोल केलं तर तुमच्यासाठी माझे मित्रमैत्रिणी, झुक झुक झुक, हे पहा असं आपण जर हे डाव्या बाजूला फिरवलं तर अशा प्रकारच्या या ठिकाणी एवढ्या इथं गोष्टी आहेत. आता वर आपण हे पहा हे गेम खेळा, शब्दांची सरमिसळ नावाचा गेम आहे, वेगाने वाचणे हा एक गेम आहे, फुगे फोडा हा एक गेम आहे. हे पहा नंतर या ठिकाणी हे पहा अशा प्रकारच्या या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत.
पहिल्या पातळीतील गोष्टी. आता समजा सुरुवातीला जे वाचन आहे ना ते पहिल्या पातळीपासून सुरुवात जर केलं तर ते अधिक चांगलं फायदेशीर होईल. आणि हे पहा, इथं सुरुवातीला सुद्धा वर हे पहिल्या जे वर सुरुवातीला एकदम सुरुवातीला आहे ना ते पहिल्या पातळीतलं पहिलंच पुस्तक तिथं सिलेक्ट झालेलं आहे. हे पहा इथं इथं आता काय करायचं, बोटानं ह्या पुस्तकावर आपण या ठिकाणी टच करूया.
चला वाचूया. कामसू मुंग्या.
आता पहा, आता हे निळ्या अक्षरामधलं जे लिहिलेलं आहे, आता आपण ह्या दियाला आपण तिच्या जे चित्र आहे त्याला आपण बोटानं टच करूयात.
बघा हं. आता तुम्ही प्रयत्न करा.
आता ज्या वेळेला आपण दियाच्या चित्रावर आपण टच केलं त्यावेळेला दिया बोलली आणि म्हण ती म्हणत आहे की आता प्रकारे आपण इंग्रजी पुस्तकं देखील यामध्ये खूप सारे आपण या ठिकाणी वाचू शकतो. तसेच इंग्रजीमधले या ठिकाणी गेम देखील आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे सर्व आपण या ॲपच्या माध्यमानं करून मराठी आणि इंग्रजी या दोन विषयांची उत्तम पद्धतीनं तयारी करू शकतो. मराठी आणि इंग्रजीचं वाचन कौशल्य या ॲपच्या माध्यमातून आपण खूप उत्कृष्टरित्या करू शकतो. त्यामुळं जास्तीत जास्त पालकांनी, विद्यार्थ्यांनी या ॲपचा उपयोग करावा अशी आपणाला विनंती. धन्यवाद.